सातारच्या मंडईची भाजी छान, पण मंडईत कचरा, बाटल्या आणि मद्यपींचं बस्तान. साताऱ्यातील जुना मोटर स्टँड परिसरातील भाजी मंडईला अस्वच्छतेचा विळखा. नागरिकांचा सातत्यानं संपर्क येणारं ठिकाण म्हणजे भाजी मंडई. सातारा शहरातील सर्वच मंडईत नागरिकांची भाजी खरेदीसाठी रीघ लागलेली असते. परंतु काही मंडई घाणीच्या विळख्यात अडकल्या असून भाजी छान पण मंडईत मरणाची घाण असं म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. जुना मोटर स्टँड येथील भाजी मंडई शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. आठवड्यातून दोन दिवस या मंडईत बाजार भरतो. शहरासह परिसरातील अनेक शेतकरी या मंडईत भाजी विक्रीसाठी येत असतात. अन्य मंडईच्या तुलनेत येथे भाजी ताजी आणि स्वस्त मिळते. त्यामुळे नागरिक मोठ्या संख्येनं बाजारासाठी येत असतात. सध्या या मंडईला समस्यांनी ग्रासले. मंडईतील कठड्यांवर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलंय. विक्री योग्य नसलेला भाजीपाला मंडईत कुठेही टाकला जातो. तो कुजल्यानं दुर्गंधी पसरते. मंडईचं प्रवेशद्वार उघडं असल्यानं रात्रीच्या वेळी इथं मद्यपींकडून पार्ट्या झोडल्या जात आहेत. बाजाराचा वार सोडून इतर दिवशी ही मंडई मद्यपींच्या विश्रांतीचं ठिकाण बनते. इतर दिवशी भरतो तळीरामांचाच बाजार. जुना मोटर स्टँड येथील भाजी मंडई दर गुरुवारी आणि रविवारी आठवडी बाजार भरतो. मात्र इतर दिवशी या मंडईत तळीरामांचाच बाजार भरलेला असतो. दारूच्या रिकाम्या बाटल्या, तीन सिगारेटची थोटकं, गुटख्याच्या पुड्या आणि पान खाऊन रंगवलेल्या भिंती हे चित्र या मंडईत नेहमीच पाहायला मिळतं. भटक्या जनावरांच्या हक्काचा निवारा. आठवडी बाजारासाठी येणाऱ्या शेतकऱ्यांकडून विक्री योग्य नसलेला भाजीपाला मंडईत इतरत्र टाकला जातो. त्यामुळं तो खाण्यासाठी भटकी जनावरं मंडईत ठाण मांडून बसतात. या जनावरांकडूनही सर्वत्र घाण पसरवली जाते.